शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये एक रुपयाच्या मध्ये पीक विमा काढला होता. त्यामध्ये पीक विमा कंपनीला तीनशे एकवीस कोटी रुपयांचा नफा झालेला आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पाच कोटी हे मिळणार आहे अपेक्षित आहे. तर त्यामध्ये पीक विमा कंपनीला तीनशे एकवीस कोटी हे राज्य व केंद्र सरकारकडून सुपूर्द करण्यात आलेले आहे. तरी देखील शेतकऱ्यांपर्यंत पीक विम्याची अग्रिम रक्कम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम हे का वर्ग करण्यात आलेली नाही किंवा ती रक्कम कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ह्या एप्रिलच्या पाच तारखेपर्यंत वर्ग करण्यात येणार नाही, या संदर्भामध्ये कलेक्टरने पाठपुरावा केला. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यातील खात्यात शेतकऱ्यांना ह्या पैसे आता त्वरित मिळणार आहेत त्या संबंधित संपूर्ण माहिती व पीक विमा कंपनी ही कसे फायदेशीर ठरते त्या संबंधित देखील सखोल माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो संपूर्ण माहिती. पीक विमा कंपनीला तीनशे एकवीस कोटी म्हणजेच शेतकऱ्यांना फक्त एकशे पाच कोटी हे मिळाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक रुपयात पीक विमा अंतर्गत काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सात लाख एक हजार सहाशे चाळीस शेतकऱ्यांनी हा पीक विमा उतरविला होता. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यासाठी पीक विमा कंपनीला राज्य सरकारकडून एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी एक्केचाळीस लाख रुपये, तर शेतकरी मित्रांनो केंद्राकडून एकशे बत्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा हिस्सा हा पीक विमा कंपनीला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच पीक विमा कंपनीला कशामार्फत व किती कोटीचा नफा मिळते ते स्पष्ट तुम्हाला सांगतो. बघा आता समोरील माहिती व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघावा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कसा फायदा होतो व पीक विमा कंपनी कशी ताजी होते या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रत्येकी एक रुपया असे एकूण तीनशे एकवीस कोटी एकोणतीस लाख रुपये पीक विमा कंपनीला मिळाले आहे. मात्र त्यापैकी अवघे म्हणजेच एकशे पाच कोटी रुपये शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पडले असून दोनशे सोळा कोटी रुपयामधील एक दमडीही अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त एकशे पाच कोटी म्हणजे पीक विम्याची अग्रिम रक्कम हे शेतकऱ्यांना मिळालेली आहे. तर दोनशे सोळा कोटी रुपयामधील एकही दमडी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही वर्ग करण्यात आलेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात पावसाचा मोठा खंड पडल्याने अनेक पिकांचे नुकसान झाले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना देखील काढलेल्या होत्या की पीक विमा कंपनीने जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना एक लाख सत्तर हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा हा अग्रिम हा दिला होता.
तर आतापर्यंत पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना पिकांच्या भरपाईपोटी एकशे पाच कोटी रुपयांची भरपाई हे वितरित केलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये काय झालं, कोणत्या पिकांचा समाविष्ट व कोणते पीक पिकांचे पे पीक विमे हे मिळाले नाही. तूर, कांदा, भुईमुग, कापूस या पिकासाठी काढलेला पीक विमाची भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. या पिकांना भरपाई द्यायची की नाही द्यायची हा हा विषय कृषी आयुक्तापासून मंत्री आणि पुढे केंद्र सरकारपर्यंत पोहोचला. तर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना भरपाई देण्यासंदर्भामध्ये आदेश देखील काढण्यात आलेले आहे. पण अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा करावी लागत आहे, हे मोठे शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. जिल्ह्यात सध्या दुष्काळी स्थिती असतानाही सर्व बाधित शेतकऱ्यांना दुष्काळातील भरपाई ना मदत ना पीक विम्याचे पैसे मिळालेले आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण राज्यभरामध्ये पाहायला मिळणार आहे मिळाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीने त्या कोणत्या कारणास्तव शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पीक विम्याचे पैसे हे दिले नाही हा विषय देखील संभ्रमामध्येच आहे. आणि सोलापूरमधील ही घटना आहे शेतकरी मित्रांनो, पीक विम्याला तीनशे एकवीस कोटी तर शेतकऱ्यांना फक्त आतापर्यंत एकशे पाच कोटी हे मिळालेले आहे. पैसे सुपूर्द होऊन देखील पीक विमा कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करत नाही. तर कुठंतरी धोरण व कुठंतरी सरकारी धोरण हे शेतकऱ्यांच्या सोबत नाही याची प्रचिती यामार्फत होते. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया समोर कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग करण्यात येईल. त्या संबंधित संपूर्ण अपडेट आल्याबरोबर आपण त्या संबंधित व्हिडिओ देखील बनवूया.